प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अहमदपूर शहरामध्ये ईदचं आयोजन केलं. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येऊन आमच्या मुस्लिम बांधवांच्या या रमजानच्या महिन्यामध्ये सहभागी होत असतात, त्यांनाही ईदच्या निमित्तानं शुभेच्छा देत असतात आणि अशाच प्रकारची आपण ईद साजरी करून राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक या ठिकाणी आपण आता सगळ्याला भेटतो, आशीर्वाद देतो आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांनी मिळून गुण्यागोविंदानं राहावं अशा प्रकारची अहमदपूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रात अशी ईद आपण स्था निर्माण करतो. आपल्या सणामध्ये ते सहभागी होतात, आपल्या सणा त्यांच्या सणामध्ये आपण सहभागी होतो. हीच परंपरा भविष्याच्या काळामध्ये आपण चालू ठेवू अशा प्रकारची ग्वाही देतो आणि माझ्या तमाम मुस्लिम बांधवाला या ठिकाणी ईदच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. कालच आपला भारतीय संस्कृतीप्रमाणे पाडवा झाला, त्याही पाडव्याच्या निमित्तानं हिंदू धर्माच्या लोकाला पाडव्याच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. धन्यवाद.